सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय हे चांगले आणि सुसज्ज असले पाहिजे. यामुळे कार्यालयीन काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होईल. कामानिमित्त कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना या सुसज्ज कार्यालयात सुलभ तात्काळ सेवा उपलब्ध होईल, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूर, सार्वजनिक बांधकाम उपविभाग पंढरपूर व सार्वजनिक बांधकाम उपविभाग रोहयो पंढरपूर या कार्यालयीन इमारतीचे नवीन शासकीय विश्रामगृह इमारत बांधकाम भूमिपूजन तसेच मायणी दिघंची महूद पंढरपूर व जिल्हा हद्द पंढरपूर अंतर्गत पूर्ण झालेल्या कामांचे लोकार्पण श्री संत एकनाथ महाराज पालखी मार्ग सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, तहसीलदार संजय लंगुटे, कार्यकारी अभियंता अमित निमकर, दत्तात्रय गावडे, हेमंत चौगुले, उपअभियंता भीमाशंकर मेटकरी, अशोक मुलगीर तसेच मान्यवर उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले, राज्यातील सर्वच सार्वजनिक विभागाची कार्यालये सुसज्ज व दर्जेदार करण्यात येणार आहेत. पंढरपूर येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागीय नवीन कार्यालयाच्या इमारत बांधकामास लवकरात लवकर सुरुवात करून वेळेत काम पूर्ण करावे, अशा सूचना मंत्री चव्हाण यांनी दिल्या. उपविभागीय अभियंता कार्यालय बांधकामासाठी 6 कोटी 37 लाख 51 हजार रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यामध्ये तळमजला, पहिला मजला, संरक्षक भिंत, अंतर्गत रस्ते, परिसर सुशोभीकरण आदी कामे करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर नवीन शासकीय विश्रामगृह इमारतीच्या बांधकामासाठी 21 कोटी 14 लाख 67 हजार रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यातून विश्रामगृहाच्या तळमजल्यामध्ये 10 साधे कक्ष, पहिला मजला 7 साधे कक्ष, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एक कक्ष, 2 VIP कक्ष तसेच दुसरा मजला येथे 7 साधे कक्ष, मुख्यमंत्री महोदय एक कक्ष व 2 VIP कक्ष प्रस्तावित करण्यात आले असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांनी दिली.